तिचा फॉर्म रिजेक्ट करायला म्हणजे तिने तिने सुपारी घेतली होती आणि ती सुपारी घेतल्यासारखी वागत होती. ही मुलगी कॅमेरात तुम्ही चेक करा, निवडणूक यंत्रणेचा जो कॅमेरा आहे, तिला सांगितलं एकच पेपर कमी नव्हता होता तिच्याकडे. पेपर म्हणजे तो त्याने काय निवडणूक यंत्रणेवर फरक पडेल असं काही पेपर नव्हता, डॉक्युमेंट्स नव्हतं, म्हणजे तिचा ॲफिडेव्हिट चुकला होता, फॉर्म चुकला होता, असं काही नाही. मतदान ह्याचा दाखला होता ना, कसा दाखला होता? हा बघा, हा मतदानाचा दाखला होता साहेब. हा बरोबर, हा एकच पेज तिचा दाखव दाखला काढलेला, तो पण तुम्हाला सांगतो काय झालं.
प्रभाग ते वेगळा वेगळा प्रभाग.
हा बघा, हा दाखला आहे ना, हा
हा, वेगळा प्रभाग क्रमांक सहा.
साहेब, हा दाखला त्या खरं तर या दाखल्याची गरजही नाही, कारण आम्ही मतदान हा मतदार असल्याचा दाखला आहे, बरोबर आहे. या दाखल्याची तशी निवडणुकीच्या दृष्टीने अहमियत नाही, कारण आम्ही फॉर्म जेव्हा भरतो त्यावेळेला यादीमध्ये आमचं नाव आहे म्हणून तर आम्ही फॉर्म भरतो ना साहेब, बरोबर आहे. त्या बाईने ही मुलगी जाऊन साडे दहाला आत बसली, बरोबर आहे. अकरा वाजता अकराच्या आत आणून द्यायचं, ती मुलगी साडे दहा वाजता गेली, साडे दहा वाजता ती सगळे नाश्ता करत बसलेली, बरोबर आहे. मग तिथे असलेल्या त्या गार्डनी त्यांना सांगितलं तुम्ही अकरा वाजता आत या. ही अकरा वाजून पाच मिनिटांनी पटकन पुन्हा आत गेली. बोलते ना मी नाही घेणार, अकरा वाजून गेले. हा अन्याय नाही का त्या मुलीवर?
वागळे प्रभाग सोळा सतरा अठरा I T I.
वागळे प्रभाग समिती प्रभाग क्रमांक माझं मत आहे की साहेब हा पेपर नाही म्हणून तिचा फॉर्म जर रद्द होत असेल तर ह्याच्यापेक्षा वाईट काय? म्हणजे तिने फॉर्म निवडणूक यंत्रणेत सगळ्यात इम्पॉर्टंट असतो फॉर्म आणि ॲफिडेव्हिट, तो तिचा ॲक्युरेट होतो, बरोबर आहे. मी ज्यावेळेला फॉर्म भरतो त्यावेळेला माझं मतदान सगळी डिटेल्स मी त्याच्यामध्ये टाकलेली असते, बरोबर आहे. ते सगळं माझं आहे. आता आम्ही या ऑफिसला गेलो, हा अधिकारी आला नव्हता,
साडे
हे बघा, तो ते स्वतः साडे दहाला आले.
साडे
आता मी कुठून आणू? आम्ही काय घर त्याच्या घरात जाऊन घर घर फोडून द्यायचं का? अधिकारीच नाही आला. म्हणजे तुम्ही मला सांगितलं महापालिकेत जाऊन हा दाखला घेऊन या, मी महापालिकेत गेलो, बरोबर आहे. तुमचा अधिकारीच तो उपस्थित नाही, त्या हा त्याचा त्याने आम्हाला किती वाजता दिलं, तिथून मी आम्ही पाच मिनिटात धावत धावत तिथे पोहोचलो. साहेब का काय हे सगळं चालू? आता तिथे उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? हे सगळं हा सगळा गेम कोणासाठी केला माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे उमेदवार तिथे?
संजय मोरे.
संजय मोरेची बायको, जो शिवसेनेचे सचिव आहे. म्हणजे अशी कारणं देऊन देऊन जर तुम्ही उमेदवारांचे फॉर्म बाद केलेत आणि दुसऱ्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आम्ही निवडणूक लढायचीच का ना? हा काही कारण आहे का की हा फॉर्म नाही? आम्ही ठीक आहे ना, तुम्ही आम्हाला वेळ द्या. बाकीचे ॲफिडेव्हिट घ्यायला तुम्ही तीन वाजेपर्यंत लोकांना वेळ दिला. नजीब मुल्लाचा ॲफिडेव्हिट तीन वाजता घेतलात ना तुम्ही, मग या मुलीचा फॉर्म फक्त पाच मिनिटांनी नंतर हे का केला? त्यात ती मुलगी आत आहे. म्हणजे तुमच्या प्रिमायसेस मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ग्राह्य धरलं पाहिजे, ती अकराच्या आत प्रिमायसेस मध्ये आली आहे तुमच्या.
साहेब, फॉर्म बाद करायचा हा कारण जो आहे तो योग्य नाहीये आणि त्या बाईने काल खूप पर्सनॅलिटी केली साहेब. सगळ्यात पहिलं तर नियम असा आहे की मी ज्या ज्या वेळेला निवडणूक अधिकाऱ्यांशी बोललो, उच्च निवडणूक अधिकाऱ्यांशी बोललो, त्यावेळेला ते एखादे फॉर्म येतात ना, ते स्क्रुटनीच्या आधी तुम्हाला बाहेर लावायचे असतात आणि मग लोक ऑब्जेक्शन घेतात. तिने साडेतीन वाजेपर्यंत फॉर्मच लावले नव्हते साहेब आणि ते तिने काल ऑन कॅमेरा कबूल केलं, हो माझ्याकडनं राहून गेलं चुकून, बरोबर आहे. चला ठीक आहे, साडेतीन वाजता तुम्ही लावलं, बरोबर आहे, तुमच्याकडनं राहून गेलं. जे लावले त्या त्याचा जो अफिडेव्हिट होता त्यात निरंकल लिहायला ते विसरले होते, बरोबर आहे. याचा अर्थ तो फॉर्म बाद झाला पाहिजे होता. तिचा मत आहे ते अफिडेव्हिट त्याने अकराच्या आत आणून दिलं होतं, बरोबर आहे. मग तुम्ही साडेतीन वाजता ज्या वेळेला तो फॉर्म लावलात बाहेर, त्यावेळेला अकराच्या आत आणि आणून दिलेला अफिडेव्हिट का नाही लावलात? तो तुम्ही त्या फॉर्मला फिलअप केला पाहिजे ना, दुसरीकडे कसे ठेवू शकता? हा साहेब माझा फॉर्म आहे, माझ्याकडे यात एक डॉक्युमेंट कमी आहे, तुम्ही मला तो डॉक्युमेंट दिला, तुम्ही तो ह्यात लावीन ना की दुसरीकडे ठेवीन? खरं तर त्या बाईवर पहिलं तुम्ही एफ आय आर दाखल केली पाहिजे की तिने ते फॉर्म बाहेर का नाही लावले. हा निवडणूक आयोगाच्या एका कार्यक्रमाचं उल्लंघन आहे नियमांचं. त्या अंतर्गत तिने अकरा वाजायच्या आत, म्हणजे आम्हाला जर अकरा वाजता ऑब्जेक्शन घ्यायचे तर साडे दहाला तिने सगळे फॉर्म बाहेर बाईने लावले पाहिजे होते, ते नाही लावलेत. आणि ती स्वतः काल कबूल केलंय ऑन कॅमेरा सगळीकडे की हो माझ्याकडनं राहून गेलं. याचा अर्थ स्ट्रेटली ती तिथे सगळ्यांना मदत करत होती. बाकीचे फॉर्म बाद झाले. शिवसेनेचा का नाही एकही फॉर्म बाद झाला हो? एवढ्या चुका असताना एकही फॉर्म नाही बाद झाला. बाद कोणाचे झाले? विरोधकांचे झाले, अपक्षांचे झाले. साहेब स्ट्रेट आमची फसवणूक झाली आहे. या बाईवर कारवाई करा आणि आमचा हा जो फॉर्म आहे त्याच्या बाबतीत पुनर्विचार व्हावा आणि आम्हाला याचे सीसीटीव्ही पाहिजेत. यांचं असं मत आहे की अकराच्या आत त्यांनी अफिडेव्हिट आणून दिलं, बरोबर आहे. मग अकराच्या आत ते आले, तुमचे सीसीटीव्ही तर कॅमेरे चालू आहेत सगळे, बरोबर आहे. अकराच्या आत ती उमेदवार आतमध्ये आले, त्याची एंट्री असेल तुमच्याकडे, घ्या आणि कबूल दाखवा खरं काय आणि खोटं काय. कारण तिथे जी उभी आहेत ती लोक सांगतात की ते बारा सव्वा बाराला आले.
आम्हाला एक मिनिट चालणार नाही आणि त्यांना एक एक तास, तीन तीन तास करणार.
इनवर्ड मध्ये करून घेता येईल की जर फॉर्म सबमिट करायचं असेल ना आपल्याला रिसबमिट, तर इनवर्ड मध्ये बुकमध्ये एंट्री असते, ती नसेल तर त्यांनी जमा नाही केलेलं क्लिअर आहे. कारण मी जेव्हा माझं शपथपत्र बाकी होतं ना, तर इनवर्ड मध्ये मी बुक आदल्या दिवशी केलं होतं, ते इनवर्ड मध्ये एंट्री करून घेतली त्यांनी. इनवर्ड मध्ये रजिस्टर मध्ये नाव असेल तर दिलं, तर रजिस्टर मध्ये नाव नसेल तर नसेल.
साहेब हे आम्ही का निवडणूक लढू सांगा ना मला.
आपल्या तक्रारीवरती आम्ही चौकशी करतो, योग्य ती कारवाई करू. फक्त फॉर्मच्या संदर्भात जे आहे त्या संदर्भात काय करता येईल?
साहेब अजून पण आहे.
आम्ही जी काही तुमची जी तक्रार आहे त्या तक्रारी शंभर टक्के चौकशी करणार आम्ही.
नाही साहेब, मलाही सांगा काय या मुलीचा दोष आहे? ही साडे दहाला तर प्रिमायसेस मध्ये आहे ना सर. दुसरी गोष्ट, तिने दाखला दाखला मिळाला लेट का झाला? का तुमचा अधिकारी लेट आलाय? तुम्ही तुमच्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या पाहिजे होत्या त्या दिवशी की शेवटचा दिवस आहे, तुम्ही वेळेच्या आत तिथे उपस्थित राहा. तुमचा अधिकारी जर पावणे पावणे अकराला येणार असेल तर आम्हाला दाखला कोण देणार? कोण अधिकारी होता, काय नाव?
रोशनी पाटील.
हा बनसोडे.
ए, दाखला.
सहाय्यक त्यांचाच दाखला आहे, सहाय्यक आयुक्त बनसोडे.
कसला दाखला?
अहो, ह्या दाखल्याची गरज नाहीये साहेब.
Voter certificate.
Voter सर्टिफिकेटची काय गरज आहे? मी वोटर आहे ना, माझं मतदार यादीत नाव आहे ना सर, तरी मला वोटर सर्टिफिकेटची काय गरज आहे? आणि निवडणूक आयोगाच्या कुठल्याच डॉक्युमेंटमध्ये वोटर सर्टिफिकेट हवं असं लिहिलेलं नाहीये.
बाहेरच्या प्रभागातून उभे राहिले का?
बरोबर.
बाहेरच्या प्रभागातून असेल तर मग लागेल.
हो.
त्याच प्रभागात असेल तर नाही.
लागेल ना. बरोबर. म- मला जर अधिकारीच उपस्थित नसेल साहेब तिथे, तर मी काय करू? कुठून आणू दाखला, वोटर दाखला? मला सांगा. त्या तो अधिकारी तर असला पाहिजे. तुमचा अधिकारी नाहीये ना सर जागेवर, म्हणून मला लेट झालाय ना. तो आलाच पावणे अकरा वाजता तो अधिकारी, तर मला कसं ते मिळणार? त्या दिवशी त्याची ड्युटी दहाची आहे, तो दहाला जाऊन बसला पाहिजे ना. एवढं महत्वाचं निवडणुकीचं हे चालू आहे, कोणी येऊ शकतो तिथे.
आणि सर, ज्या दिवशी मी गेलो होतो तीस तारखेला, तर मला बोलले होते सकाळी या, कारण आता शेव- शेवट लास्ट डे फॉर्म सबमिशनचा, आता आम्ही देऊ शकत नाही, तुम्ही उद्या सकाळी.
तर आदल्या दिवशी पण यांनी जाऊन तर तो मागितला होता त्यांच्याकडे.
तर आम्हाला एंट्रीज दिली नाही. जे लोकमान्य नगरला तिथे एंट्रीज दिली नाही. बोलले की फॉर्म सबमिशन चालू आहे, आता कोणी तुम्हाला काही देणार
पण यात दोष कोणाचा? आमचा काय दोष आहे?
संपल्यावरती फोन करून काय?
आमचा काय दोष आहे?
पाच मिनिटं अगोदर फोन केला.
आणि हा ह्या कारणावरनं तुम्ही जर फॉर्म बाद करणार असाल तर मग या लोकांना काय, यांचे का लाड आहे? त्यांची जनतांचा निरंक आहे. म्हणजे तिथं तीन फॉर्म निरंकचे बाद झाले अपक्षांचे, पण सत्ताधारी उमेदवाराचा होत नाहीये.
मी बोलू का?
हा.
ऍक्च्युली आम्ही त्याच्यासाठी ऍप्लिकेशन पण दिलेलं की तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला टाइम झाला, तर त्या मॅडमनी ते रिक्वेस्ट म्हणजे ऍप्लिकेशन पण बघितलं नाही की त्यांचं जेन्युअन रिझन आहे की नाही. ऍक्च्युली त्यांनी ते पण बघितलं पाहिजे की हे जेन्युअन रिझनवर बोलतायत की नाही. आम्ही त्याच्यासाठी ऍप्लिकेशन पण रेडी केलेलं, त्यांना देत होतो, तर ते बोलले की नाही, अकराची वेळ होती, अकराच्या वेळेच्या आत तुम्ही आला नाही तर मी ते सबमिट करणार नाही. आणि अकराला पाच का दहा मिनिटं असतानाच त्यांचे पोलीस अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी बंद केलं आतमध्ये घ्यायचं. मग अजून अकरा वाजले नव्हते तर तुम्ही आतमध्ये सोडायचं का बंद केलं? टाइम होता तेवढा पाच दहा मिनिटाचा.
त्यांनी त्यांच्या अधिकाराचा सरळ सरळ
गैरवापर केला. सर, दुसरी गोष्ट, कोणाच्या फॉर्म मध्ये काय कमी आहे हे विरोधकांना कसं काय आधीच कळतं? बरोबर, तेवढ्याच गोष्टींवर ऑब्जेक्शन येतं.
नाही, ते तर तिथे वेळेवर सगळ्यांनाच देतो आपण.
अहो साहेब, नाही ना, तेच सांगतोय, वेळेवर दिले गेले नाहीत कारण ते फॉर्म बाहेर लावलेच गेले नाही. ते लावले असते तर मग हे सगळे फॉर्म आधीच उडले असते. ते साडेतीन वाजता लावले.
आपण एक काम करू, त्यांच्या तक्रारीवरती चौकशी आजच्या आज खुलासा मागवतो.
सर, सतरा अ मधून मी भरलेला आहे फॉर्म, तर एकटा होईल त्यांचा फॉर्म पण बाद होतो. जर आपल्या चेकवरती जर खाली साईन साईन असेल तर चेक बाद होतो, बरोबर ना? तर त्यांच्या पडताळणीवरती साईन होती तरी त्यांचा फॉर्म ऍक्सेप्ट केला गेला. मी अर्ज दिलेला आहे तक्रार, हे बघा काय याच्यामध्ये.
नाही, आपण द्या मॅडम, आम्ही चौकशी करू.
तक्रार मी अर्ज दिलेला आहे मी, पण त्या तरी पण त्यांनी ग्राह्य धरलं. याच्यामध्ये काय, चेकवरती साईन नाही केलं तर आपण चेक बाउन्स करतो, बरोबर ना? मग हे का बाउन्स होत नाही?
नाही, याची पण इन्क्वायरी करू.
मी लेखी अर्ज पण दिलेला आहे.
साहेब, मला ना या फॉर्मच्या बाबतीत त्या मुलीवर तुम्ही अन्याय
तो अर्ज कुठे दिला?
हा,
करताय.
अर्ज कुठे दिला?
निवडणूक तिकडे त्या मॅडमकडे
त्याची कॉपी द्या ना.
काल आम्ही पण एक तुम्हाला अर्ज दिलाय.
कॉपी व्हॉट्सअप
काल सहा वाजता पुन्हा एक अर्ज दिलाय तुम्हाला, त्या अर्जाची कॉपी दाखव. काल पाटणकर
तुम्हाला व्हॉट्सअपला पण असेल, तुमच्या व्हॉट्सअपला मी पण पाठवलं असेल.
हे बघा,
ते खाली रिसीव्ह झालं असेल, तुमच्या
याची कॉपी
ती कॉपी आम्हाला मार्क करून द्या तुम्ही.
ऑफिसला असेल.
हा झेरॉक्स कॉपी.
आहे.
सर, आता आता काय होणार पुढचं सांगतो.
नाही
संजय मोरेंच्या विरोधात आता एक एक जण आहे, बरोबर आहे, तर त्यांनी मूळ फॉर्म विडवले.
नाही नाही
आता त्याला पण विकत घेणार आणि बिनविरोध नाचणार, बिनविरोध केली बिनविरोध केली. अशा लोकांची घरं, अशा लोक तरुणांची हे करायची वाट लावायची. आता तो एक जो कोण उरलाय त्याला पैसे देऊन त्याला पण मागे घ्यायला लावणार आणि आम्ही बिनविरोध आलो.
तुमचं
बिनविरोध अशा खोटी कामं करून बिनविरोध येणार, त्या अधिकाऱ्यांना सोबत घेणार. आता तिला चांगली पोस्टिंग मिळेल.
आम्ही जो ऑफिशियल आहे, आपण जी तक्रार द्याल शंभर टक्के त्यावरती इन्क्वायरी करू आणि आमच्या आम्हाला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये कारवाई सुद्धा करू.
सर, हे फॉर्म वाचला पाहिजे असं मला वाटतंय. या मुलीवर अन्याय होते, तो फॉर्म वाचला पाहिजे सर.
नाही, त्यासाठी त्यांना कायदे कायदेशीर प्रक्रिया आहे, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळणार आहे.
आता हा आता हा निरंग आता हा जो निरंगचा विषय आहे, बरोबर आहे, त्याच्या बाबतीत आपण तो सीसीटीव्ही फुटेज चेक करणार आहोत का की असंच काय करणार आहोत? अकराच्या आत जर तो फॉर्म आला असेल तर तो ग्राह्य होणार ना. बाकीच्यांना जर तो नियम असेल तर तर त्या नगरसेविका वाघबाईंनी पण अकराच्या आधी दिलाय असं लोकांचं तिथलं मत नाही, कारण ती नाही दिसली होती अकराच्या आत तिथे.
हो हो
कारण तिथे जी लोक उपस्थित होती ती म्हणतात की अकराच्या आत त्या तिथे नव्हत्या. पण त्यांचा ग्राह्य जर झाला असेल या कारणामुळे तर हा अन्याय आहे ना साहेब.
नाही, ही इन्स्टंट व्हायला पाहिजे. हे काय प्रक्रिया संपल्यावर उपयोग नाहीये, हे प्रक्रियेच्या आतमध्ये व्हायला पाहिजे. हा विषय विदिन टाइम पिरियड व्हायला पाहिजे.
अफिडेव्हिट ती बाई बोलते मी घेतला अकराच्या आधी आणि बाहेर साडेतीनला ज्यावेळेला फॉर्म लावला त्यावेळेला विसरले बोलते. मग बाकीच्या काय बाकीच्यांचे काय नाही विसरले ज्यांचे अर्ज बाद झाले?
ही गंभीर चूक आहे की त्यांनी अर्जच लावले नाहीत बाहेर.
ही अर्जच बाहेर लावले नाही, ही गंभीर बाब आहे. निवडणूक आयोग सांगतो की स्क्रुटनीच्या आधी फॉर्म बाहेर लागले पाहिजेत. तो फॉर्म तपासून लोक ऑब्जेक्शन घेणार ना, त्यांनी फॉर्मच नाही लावले.
नाही, त्याची चौकशी करता येईल आपल्याला. आम्हाला फक्त लिखित
साहेब, कालपासून लोकांनी शंभर तक्रारी लिखित दिलेल्या आहेत. तिथे उपस्थित असलेल्या विविध शंभर लोकांनी विविध शंभर तक्रारी दिलेत. आम्ही पुन्हा आता मी तुम्हाला लगेच एक तक्रार देतो, याचा निर्णय संध्याकाळपर्यंत येईल.
नाही नाही ज्या कोणत्या तक्रारी आल्या असतील सगळ्यांची चौकशी करतो.
नाही नाही आता आम्ही एक पक्षातर्फे अधिकृत तक्रार देतो.
आता रिलीज
तुम्ही संध्याकाळपर्यंत निर्णय सीसीटीव्ही फुटेज चेक करून द्याल की ती वाघ मॅडम वेळेच्या आत आली होती का, ही मुलगी बारा दहा अकराच्या आत त्या प्रिमायसेस मध्ये होती का. जर ती अकराच्या आत प्रिमायसेस मध्ये होती तुमच्या निवडणुकीच्या प्रिमायसेस मध्ये, तर तिला ग्राह्य धरलं पाहिजे.
नाही, आता ग्राह्य धरण्याची प्रक्रिया ही वेगळी आहे. ती आता आमच्या आमच्या लेव्हलला तर नाही होणार ती.
हा
तर तुम्ही तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया करावी लागेल.
साहेब, कायदेशीर को आता आज आज सकाळी आम्हाला कोर्टात जायचं, कोर्ट बंद आहे, चार तारखेपर्यंत बंद आहे.
अहो, कोर्ट बंद असताना कुठं कसं होणार? कोर्ट चार तारखेपर्यंत बंद आहे.
नाही नाही, इलेक्शनसाठी बंद नाही आहे.
कोर्ट का बंद आहे?
तर इलेक्शनसाठी नाही, आज काही सुट्टी आहे ना,
शंभर टक्के व्हॅकेशन
नाही
सुट्टी सुट्टी आहे.
आहे.
सुट्टी, आज कसली सुट्टी?
नाही, तो
एक
कोर्ट
व्हॅकेशन
चार तारखेपर्यंत
जानेवारी एक जानेवारी न्यू इयर.
बंद आहे, न्यू इयर सुट्टी, हॉलिडे आहे.
पण एक एक ज एक जज असतात कायम रिमांडसाठी वगैरे असतात.
अहो त्यांच्या समोर घेऊन जातात.
नाही आता
हे निवडणूक यंत्रणेसाठी वेगळे जज आहेत, वेगळे जज आहेत. ठीक आहे, हरकत नाही.
ठीक आहे, आज दाखल करून घेतील, उद्या चालवतील.
तर हे हे जरा खूप सिरियस विषय आहे
आमच्या लेव्हलचं जे बाब आहे त्याची आम्ही शंभर टक्के चौकशी करू.
आणि हे सगळं जे झालंय ते पूर्ण सरकारी दबाव, बरोबर त्याच माणसाच्या बायकोच्या समोरचे फॉर्म उडले जातात. आता हिचा उडवला, आता दुसरा जो अपक्ष उमेदवार आहे तो उद्या परवा पाठी घेईल, म्हणजे झाला की बिनविरोध झाली की हे नाचायला सुरू, बघा आमची पहिली सीट निवडून आली बिनविरोध. आम्ही लोकांनी काय करायचं? आम्ही दरवर्षी काय भांडीच घासायची का लोकांची? आंदोलन करायचा, पाणी नाही, रस्ता साफ नाही, त्यांची घरं आणि हे टेंडर काढून अर्धे पैसे खाणार आणि तुडुंब श्रीमंत होणार, आणि आम्ही आमची पोरं नेहमी रस्त्यावर फक्त आंदोलनच करत बसायचं का आम्ही लोकांसाठी? या पोरांची इच्छा नाही का आम्ही नगरसेवक व्हावं? पाच पाच दहा दहा वर्ष कामं करतोय. कोविडच्या काळामध्ये यातल्या एकानी जीवाची पर्वा न करता रस्त्यावर ही सगळी पोरं होती. त्यामुळे असा अन्याय होणार असेल आणि तुम्ही तुमची जागा वाचवण्यासाठी अन्याय अन्यायाला साथ देणार असाल तर आम्ही आम्ही कसं करायचं? तुम्ही समजावून सांगा, आम्ही कसं समज हे करायचं?
कुठलाही अन्याय होणार नाही.
मला एक सांगा, अख्ख्या अख्ख्या प्रोसेसमध्ये एकही सरकारी फॉर्म कसं सत्ताधारी लोकांचा का नाही हो एकही फॉर्म बाद होत? विरोधकांचेच कसे होतात? उबाठाचे होतात, राष्ट्रवादीचे होतात, मनसेचे होतात, अपक्षांचे होतात, का नाही सत्ताधाऱ्यांचा एकही फॉर्म बाद झाला?
बंडखोरांचे होतात.
बंडखोरांचे जे नको आहेत ते सगळे बंडखोर बाद झाले,
अगदी ठरवून निवडून निवडून बाद केलेले आहेत फॉर्म.
बाद केले फॉर्म नीट तपासून तपास. एक सत्ताधारी का नाही बाद होऊ शकत? एक मला एक उदाहरण दाखवा की इथे सत्ताधारी बाद झाला. नाही होत. आम्हीच कसे होतो? सगळं करून आता हा दाखला नाही, दाखला घ्यायला तो अधिकारीच नाहीये. तुम्ही दाखला कोणाकडनं बनवून घेऊ? हाताने सही करून देऊ का? जो अधिकारी आहे, सरकारी अधिकारी आहे, तो उपस्थित नाही. ते आदल्या दिवशी गेले तीस तारखेला, ज्यावेळेस स्क्रुटनीत त्याला कळलं की मला हा दाखला हवाय, तो गेला. तर तिथे तीस तारखेला प्रभाग समितीने सांगितलं नाही, इथे आता काम बंद आहे, फॉर्म सबमिशनचं काम आहे. तो दुसऱ्या दिवशी सकाळी गेला दहा वाजता, बरोबर आहे, पावणे अकरा वाजता तो अधिकारी आला असेल तर तो घेऊन तिथपर्यंत जाईल पण त्याला वेळ लागला ना, तेवढं तर तुम्ही ग्राह्य धरला पाहिजे. पोचला कितीला? अकरा दोनला.
तुमचं अप्लिकेशन केलं होतं तुम्ही?
हो,
ऍप्लिकेशन लिहिलेलं पण त्यांनी घेतलं नाही की
नाही नाही, घेतलं नाही. असं इलेक्शनमध्ये तर आम्ही चोवीस तास इथे आम्ही सिंगल विंडो सिस्टीम चालू केली आहे.
नाही, तिथे मी पोहोचलेलो साडेनऊ वाजताच प्रभाग समितीमध्ये.
या ऑफिसला सुद्धा आहे. कुठलीही तक्रार असली तर इथून आम्ही त्या त्या प्रभागाकडून माहिती घेतो.
ऍप्लिकेशन ते घेतलं.
मी साडेनऊ वाजताच तिकडे पोहोचलेलो प्रभाग समितीमध्ये. सव्वा दहा पर्यंत खिडकी चालवली चालू झाली नव्हती. मग तिथे वर्तकनगरवाले एक मॅडम आलेले, ते मला म्हटलं हे अजून पारधी साहेब आहे, ते अजून आले नाहीये. तरी पण आपण दहा वीस दहा पंचवीस पर्यंत वाट बघितली. मग मी गेलो तिकडे पोरं.
तिकडचं सीसीटीव्ही फुटेज बघा ना सर.
हा, चेकला हा, मग तिकडे मी गेलो तिकडे, मग खाली त्यांनी आम- माझे कलिग आहेत निलेश म्हणून, मग आम्ही फोन वगैरे लावून डायरेक्ट बनसोडे साहेबांशी बोललो.
पुढे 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 बोल, पुढे बोल.
ते म्हणले की रात्री खूप उशीर झालेला म्हणून मला लेट झाला, मी येतोय दहा पंधरा मिनिटामध्ये. पावणे अकराला ते आले. त्याच्या अगोदर सुद्धा मी तिकडे प्रोसेस करायला, ते म्हणले थांबा साहेब येऊ द्या, साहेब येऊ द्या, साहेब येऊ द्या. त्याच्यानंतर मग त्यांनी प्रोसेस करायला स्टार्ट केली आणि मी तिथून निघालो टेन फिफ्टीला आणि इकडे पोहोचलो पंधरा मिनिटामध्ये. आणि ॲफिडेव्हिट वगैरे सगळं अगोदर हे रेडी, म्हणजे त्यांनी बोललं की तुमच्या शपथपत्र तयार करायचं, ते पण फक्त एक दिनांक नव्हतं म्हणून त्यांनी सांगितलं की नाही नाही आम्ही ऐकणार नाही तुम्हाला पूर्ण. म्हणलं मॅडम एकच राहिलं, मी हाताने लिहितो हवं तर नाही. रात्री मी त्यांच्या एआरवर पण फोन केला की मॅडम हे सर ही चूक झालेली, मला नवीन बनवायला परत रात्री प्रोसेस मला सगळी करावी लागेल नव्याने, मला दुसरा वकील नोटरी करावं लागेल. तर ते बोलले नाही आम्हाला माहित नाही, तुम्हाला उद्या सकाळी येऊन घेऊन यावं लागेल.
सर, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, जरा तुम्ही हे केलं पाहिजे. हा,
आम्ही शंभर टक्के सगळ्या गोष्टींची आमच्याकडे
आम्ही वाट बघू संध्याकाळपर्यंत तुम्ही काय करताय, नाहीतर हा विषय खूप मोठा आहे. हे अशा प्रकारे जर सगळी लोक बाद होणार असतील तर मला असं वाटतं की कुठलीमध्ये म्हणजे लढायचंच नाही या लोकांना, आणि त्यांना भीती आहे, लढायची हिंमतच नाही या लोकांना. जेवढे बाद करता येतील तेवढे सबस्ट्रेट बाद करतात. आपण पत्र देऊन टाकू अधिकृतरित्या.
आपलं कालच यांना पत्र आपण दिलेलंच आहे. हेच निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, यांच्याकडे आपण पत्र काल दिलेलंच आहे तुम्हाला.
खरं तर काल तुम्ही आले पाहिजे होता तिथे. आम्ही काल सगळे होतो, मी होतो, आव्हाड साहेब होते, मी, आव्हाड साहेब, विचारे साहेब, आम्ही सगळे लोक होतो.
मी मी निवडणूक निर्णय अधिकारी नाही, निवडणूक निर्णय
निवडणूक निर्णय अधिकारी हे आहे.
नाही नाही, निवडणूक अधिकारी म्हणून पालिकेने तुमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ना,
अधिकारी ते लोक आहेत.
मग तुम्ही ते कोर
तुमच्या तुमचा हस्तक्षेप असायलाच पाहिजे ना, कारण निवडणूक प्रमुख तर आयुक्तच आहेत
नाही नाही नाही
मी काय मी आयुक्त
ना.
निवडणूक प्रमुख हे आयुक्त महोदय आहेत, परंतु निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्या अधिकारामध्ये, जबाबदारीमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही.
आयुक्तही हस्तक्षेप करू शकत नाही.
आमच्या लेवलच्या ज्या ज्या तक्रारी आहेत त्याचं निराकरण आम्ही शंभर टक्के करू. बाद झाला असेल फॉर्म तर त्याला न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्यावरती सुद्धा तिथे निर्णय होईल, न्याय तुम्हाला मिळेल. आमच्या लेवलच्या जेवढ्या तक्रारी आहेत त्यावरती तुम्हाला मी उत्तर देऊ, चौकशी करू आणि कुणावरती आणि आमच्याकडून बिलकुल पार्शालिटी होणार नाही.
अपेक्षित आहे काहीतरी.
निवडणूक प्रक्रिया ही अगदी इम्पार्शली पार पडणार.
चला बघूया काय होतं.
तुम्हाला रिसिव्ह पाहिजे का? रिसिव्ह नाही तर रिसिव्ह पाहिजे.
जागा द्या सगळे कॅमेरा जाऊया एका बाजूने, जागा द्या सगळे कॅमेरा सगळे.
हा, चला मी पकडू कुठं? विनय रोल रोल सर, अ, तुम्ही पालिकेमध्ये आलेला होता, नेमकं काय कारण होतं? काल देखील तुम्ही एक आंदोलन केलं होतं, आज देखील तुम्ही पालिकेत आला, नेमकं कारण काय?
कालपासून काल अनेक ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अनेक ठिकाणी पार्सलिटीज केल्या आणि अनेक लोकांचे फॉर्म हे त्याच्यामुळे बाद झाले. खरं तर निवडणूक यंत्रणेचा जो नियम आहे, निवडणुकीचे जे नियम आहेत त्याच्यानुसार फॉर्म भरल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी स्क्रुटनी असते. स्क्रुटनी व्हायच्या अर्धा तास आधी ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरले ते फॉर्म हे बाहेर डिस्प्लेला लावावे लागतात. त्यात लोक ते फॉर्म पाहतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतात. सगळ्यात पहिली चूक तिथेच झाली की जे फॉर्म बाहेर नियमाने लावले पाहिजे होते ते बाहेर लावले साडेतीन वाजता. साडेतीन वाजता जे फॉर्म लावले त्या फॉर्ममध्ये अनेक फॉर्ममध्ये शिवसेनेच्या नगरसेवकांच्या फॉर्ममध्ये निरंकच्या जागी कुठल्याही प्रकारचा काहीच भरलं नव्हतं. आणि नियम असा सांगतो, जर एखादी जागा तुम्ही मोकळी ठेवली तर तो फॉर्म बाद होतो आणि तिथे तसं अनेक उमेदवारांचं झालं पण होतं. मग तिथे असलेल्या सर्व लोकांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, आरडाओरड केली. आरडाओरड केल्याच्या नंतर ती निवडणूक अधिकारी अतिशय वाईटरित्या सगळ्यांशी बोलत होती. मग आम्ही आलो, आम्ही बोलल्याच्या नंतर तिने आम्हाला सांगितलं की आमच्याकडनं चुकून हा फॉर्म बाहेर लावायचा राहिला, आम्हाला हा ॲफिडेव्हिट अकराच्या आधी आला होता. मी म्हटलं जर अकराच्या आधी तुमच्याकडे ॲफिडेव्हिट आलं होतं तर साडेतीन वाजता जे तुम्ही बाहेर ॲफिडेव्हिट लावलं ते चुकीचं का लावलं? तर त्याचं त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. आणि अशा अनेक गोष्टी घडल्या. आमचा एक मुलगा आहे, त्याचा त्याचा फॉर्म हा अकरा वाजता फॉर्म सबमिट झाला, फक्त एक दाखला असतो, तो दाखला जमा करायचा होता, तो अकरा वाजेपर्यंत जमा करायचा होता. आमची मुलगी अकराला दहा दहा मिनिटं असताना तिथे पोहोचली, परंतु तिथे सगळे नाश्ता करत होते म्हणून ती बसून राहिली, पण ती त्या निवडणूक कार्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये उपलब्ध होती. मग तिच्या बाबतीमध्ये असा अन्यायकारक निर्णय का घेतला तुम्ही? सो हे सगळं प्लॅनिंग होतं, ठरवून गेलं गेलं होतं. सत्ताधारी एकही फॉर्म कुठेही बाद झाला नाही, पण विरोधकांचे फॉर्म बाद झाले, अपक्षांचे फॉर्म बाद झाले. हे सगळं पाहता ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा ही अतिशय वाईटरित्या चालवली जाते. या संपूर्ण निवडणूक यंत्रणेमध्ये आता हे निवडणूक यंत्रणा म्हणजे कोण? हे जे ठाणे महानगरपालिका असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिक असलेले अधिकारी हेच कुठेतरी निवडणूक अधिकारी म्हणून जातात. यांचा सगळ्यांची सत्ताधारी नेत्यांची साटलोट असतं आणि ते सत्ताधारी नेते आणि हे राजकीय नेते मिळून ही पूर्ण निवडणूक यंत्रणा मलिन करतात. त्या मॅडमनी पण काल तेच केलं आणि त्याच्यामुळे अनेक अनेक लोकांचे फॉर्म काल बाद झाले आणि बाद झाल्यामुळे या सर्व मुलांचं करिअर खराब झालं. ही मुलं दहा दहा वर्ष काम करतात, कोविडच्या काळामध्ये जीवाचं रान करून काम केलं आणि ज्या वेळेला त्यांनी केलेल्या कामांची लोकांकडे जाऊन पोचपावती घ्यायची वेळ येते त्यावेळेला अशी खोटी कामं करून ही लोक त्यांचे फॉर्म बाद करतात. या अशा अधिकाऱ्यांना मला असं वाटतंय की सरकारने घरी बसवलं पाहिजे, नाहीतर याच्या पुढच्या निवडणुका आम्ही लढायच्याच कशाला ना. आता तुम्ही फॉर्म बाद करताय, उद्या आता काल जो आमचा फॉर्म फॉर्म बाद झाला ते कोणाचं होतं? शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या बायकोची तिकीट होती. आता त्याच्यासमोर एक अधिकृत फॉर्म होता मनसेचा, युतीचा, बरोबर आहे, तो बाद केला. आता तिथे एक अपक्ष आहे, त्याला आज उद्यामध्ये विकत घेतला जाईल, त्याला विकत घेऊन मग हे नाचायला सुरू करणार, अरे बघा आमचा पहिला उमेदवार बिनविरोध आला. म्हणजे लढायची ताकद नाही, बिनविरोध करायचं, पैशाचा वापर करायचा. आता तो आज उद्यामध्ये त्या त्या, त्या जो कोणी उमेदवार आहे त्या समोरचा, त्याला विकत घेतला जाईल आणि विकत घेऊन जर त्यातूनही उरले तर निवडणुकीला पूर्ण करोडो रुपये टाकणार आणि पाडणार. म्हणजे पैशाचा एक तर वापर करायचा, बळाचा वापर करायचा आणि निवडणुका जिंकायच्या, चांगल्या पोरांचे करिअर खराब करायचे. मला असं वाटतं की हे थांबलं पाहिजे, नाहीतर मग कशाला लोक लोकशाही आहे म्हणून सांगता, राजेशाही जाहीर करून टाका. आम्ही राजेशाहीमध्ये जगायला तयार आहोत, पण लोकशाही आहे असं सांगून लोकांची फसवणूक जर तुम्ही करणार असाल तर तो लोकांवर अन्याय करताय असं मला वाटतं.
ठाकरे आणि मनसेची युती झालेली आहे, मात्र ठाकरे आणि मनसेच्याच उमेदवारांचे जास्त प्रमाणात फॉर्म जे आहेत ते बाद करण्यात आलेले आहे. कुठेतरी भीती.
हो, कारण अधिकारी अधिकारी विकलाय ना, त्यांच्या मर्जीतले अधिकारी तिथे आणून बसवलेत प्रत्येक ठिकाणी आरो म्हणून, आणि ज्या जे मर्जीतले अनेक अधिकारी आणून बसवलेत ते अधिकारी आता परतफेड करतायत. उद्या निवडणूक झाल्यावरती बाई चांगल्या कुठेतरी पोस्टवर असणार आहे. म्हणजे काल मी, जितेंद्र आव्हाड साहेब, राजन विचारे साहेब, आम्ही तिघाने तिथे अकाल तांडव केला, पण आम्ही जे बोलतोय तिला समजूनच घ्यायचं नव्हतं त्या बाईला. तिथे असलेले सर्व उमेदवार सांगत होते की ही बाई प्रचंड अर्गणप्रमाणे सगळ्यांशी वागतीये, ही कोणाशी नीट बोलायला तयार नाहीये, काही नाहीये. म्हणजे मी बोलेल तो कायदा. माझं मत आहे तुम्ही स्वतःला जर निवडणूक अधिकारी म्हणून देवाच्या भूमिकेत मानत असाल तर देवासारखं वागलं पण पाहिजे. हा, म्हणजे देवाच्या भूमिकेत बसायचं आणि दानवासारखं वागायचं हे काही योग्य नाहीये. तुमच्यामुळे कोणाचं तरी करिअर खराब होतो. आम्ही तुम्हाला एक सांगतो, ही जी महिला आहे ना, आरो काय नाव त्यांचं, वृषाली पाटीलच्या बाबतीमध्ये त्यांच्या प्रॉपर्टीपासून सगळ्याची इन्क्वायरी आम्ही लावणार आहोत. आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांनी ज्या काय आमच्या पोरांच्या बाबतीत केलेत ह्या आरोंच्या पाठीनं आम्ही सगळे माहितीचे अधिकार टाकून ह्यांची प्रॉपर्टी कुठे आहे, ह्या पोस्टिंगला कशा आल्या, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन आम्ही पुन्हा लोकांसमोर जाणार, एवढं नक्की.
सर, निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था असताना देखील त्या ठिकाणी
कोणती स्वायत्त सत्ता हे संस्था, अहो निवडणूक नावापुरता येते, त्याचे अधिकारी कोण आहेत? ती मॅडम कोण आहे? उपजिल्हाधिकारी आहे ना, उपजिल्हाधिकारी आहेत ना, म्हणजेच सरकारी यंत्रणेत काम करणारी बाई आहे ना. मग ती वेगळी कशी होते होऊ शकते? ती तिच्या फायद्यासाठी सरकारी यंत्रणेला मदत करते, सरकारी राजकीय नेत्यांना मदत करते. निवडणूक आयोग ही वेगळी संस्था आहे हे सगळं खोटं आहे. त्याच्यात काम करणारी ही सगळी माणसं ही कुठल्या तरी महानगरपालिकेत उपायुक्त आहेत, उपजिल्हाधिकारी आहेत, हीच लोक आहेत. ही नावापुरतं ते वेगळी संस्था आहे, बाकी काही नाही. बाकी सगळा आतला जो भाग आहे ना, हा रोज जो लोकांमध्ये असणारा जो अधिकारी वर्ग आहे तोच आहे.
तर आपण या ठिकाणी अतिरिक्त आयुक्तांना भेटलेला आहात, पुढचं पाऊल
काय होईल आम्हाला माहित नाहीये, कारण आता आम्ही प्रचार करायचं की भांडत बसायचं हे आम्हाला कळत नाही. त्यांनी सांगितलंय तुम्ही अर्ज द्या, आम्ही आज संध्याकाळपर्यंत त्याची चौकशी करतो. आमची तर खरी मागणी आहे की तुम्ही ते सीसीटीव्ही फुटेज चेक करा, ती बाई काल आली होती का अकराच्या आत, आणि आली असेल तर ती आम्हाला द्या, पेपर दाखवा.
न्यायालयीन प्रक्रिया,
मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया हा एक पार्ट आहे या सगळ्याचा, तो आम्ही करूच, पण त्याच्यासोबत मला असं वाटतं की या लोकांनी जर न्याय मिळवून दिला तर आम्हाला त्या प्रक्रियेत जायची गरज लागणार नाही. माझी विनंती आहे निवडणूक आयोगाला, ज्याला आपण खोटं निवडणूक आयोग म्हणू शकतो, की नावापुरतं ते निवडणूक आयोग स्वायत्त संस्था असं आहे. काम करणारे सगळे अधिकारी, इथले उपजिल्हाधिकारी, महापालिकेचे उपायुक्त, महापालिकेचे कर्मचारी ही लोक असतात. तर विनंती आहे, न्याय द्या, नसेल द्यायचं तर ठीक आहे.